अनंत टी देई रिफ्रेश हमी.
नमस्कार. सर्वप्रथम आजचा दिवस हा संकल्पनेचा दिवस मानला जातो आणि आजच्या दिवसाची जी संकल्पना आहे ती मला वाटतं वर्षाच्या 365 दिवस ही संकल्पना मानली जाते. तर मला असं वाटतंय की आज मी या पाडव्याच्या निमित्ताने माझी संकल्पना अशी आहे की आज होऊ घातलेली लोकसभा इलेक्शन आणि आपल्या सगळ्यांचे लाडके लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या स्वप्नातलं 400 पार हे त्यांचं जे काय स्वप्न आहे हे आमच्या प्रत्येक भारतीय जनतेचं स्वप्न आहे असं मानून मला वाटतं पूर्ण आमच्यासारखे युवा वर्ग बाहेर पडून आज भारतीय जनता पक्षाचे 400 पारचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. स्थानिक आम्ही इथे महायुतीचे उमेदवार ज्यांची नियुक्ती होईल, जे उमेदवार असतील त्यांचं आम्ही जोमात काम करून मोदी साहेबांचे हात बळकट करण्याचं काम आणि भारत देशाचं ताकद वाढवण्याचं काम आमच्यासारखे युवक करतील असं मी ध्येय आणि धोरण ठेवणार आहे. वेळेचं बंधन नाही आहे. नरेंद्रभाई मोदी साहेबांनी अख्ख्या 10 वर्षात जे काम लोकांसाठी केलं आहे हे लोकांच्या डोळ्यासमोर आहे. फॉर्म भरल्यानंतर 15 दिवस जरी राहिले तरी लोकांना माहिती आहे नरेंद्रभाई मोदी साहेबांचा जो उमेदवार असेल, भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार असेल तो प्रचंड मताने निवडून येणार. म्हणजे ह्याच्यात काय बदल होणार नाही आहे, कारण लोकांनी ठरवलेलं आहे की मोदी साहेबांचे हात बळकट करणे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.